सामान्य जीवाला जगद्गुरु तुकोबाराय अभंगातून त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला उपदेश करतात. ऐका, सामान्य जीवाकडे जगद्गुरु तुकोबराचं एवढंच सांगणे, ऐका, मनुष्य शरीर तुम्हाला आम्हाला मिळालं ना, याच्यात नॉर्मल विको राहू द्या दादा, मोकळा आवाज राहू द्या. मनुष्य शरीर जर तुम्हाला आम्हाला मिळालं असेल तर त्याचं नामस्मरण चिंतन करा, त्याला आठवा. जीवन जगत असताना माणूस जन्माला आल्याच्या नंतर आईच्या गर्भामध्ये 9 महिने 9 दिवस असताना, आवाज 9 महिने 9 दिवस आईच्या गर्भामध्ये असताना प्रत्येक जीव देवाकडे प्रार्थना करत होता, देवा एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरितांचे जाळे उगवणी, आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा. तुम्ही आम्ही सर्वजण देवाकडे हीच प्रार्थना करत होतो, देवा या गर्भवासाच्या दुःखातून तू आम्हाला बाहेर काढ. का काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मांस मल मूत्र जाना, तुझ क्षणोक्षणा ध्यात असे. महाराज, त्या गर्भवासामध्ये असताना प्रत्येक जीव देवाला प्रार्थना करत होता, देवा या गर्भवासाच्या दुःखातून तू आम्हाला बाहेर काढ. या गर्भवासाच्या दुःखातून तू जर आम्हाला बाहेर काढलं तर तुझं भजन आम्ही करू. कोण म्हटलं होतं? शिकण्यावाडीकर ग्रामस्थ मंडळी, तुम्ही आम्ही सर्वजण देवाला म्हटलं होतं. पण बाहेर आल्याच्या नंतर तसं झालंय का? जरी एखाद्याला विचारलं, बाबा कशाला दिलं शरीर, नरदेह रूपी शरीर, तो सहज म्हणतो भोजनाकरिता. त्याच्याकरिता देवाने शरीर दिलं नाही. मग देवे दिला देह भजन आपण 20 मिनिटं जरी लेट चालू केलं असलं पण प्रमाण न घेण्याची जबाबदारी माझी आहे. गाडी कधी जरी निघाली पण वेळेवरती संपवणाऱ्याची जबाबदारी ही माझी आहे. आपण जरी 20 मिनिटं लेट केलं असलं पण 10च्या आत मी तसंही संपवणार आहे. लक्षात असू द्या, बोलण्याचा भाग वेगळा आहे, पण कधी जरी चालू झालं पण वेळेमध्ये संपणारे. नंतर महाप्रसादाचं आयोजन आहे. ऐका, सरळ सरळ म्हणणाऱ्याने सुद्धा सिंगल प्रमाण म्हणायचं. वेळ आपला झालेला आहे, कमी वेळामध्ये जास्त बोलण्याचा प्रयत्न करेल. ऐका, प्रत्येक जीव देवाला प्रार्थना करत होतो, देवा या गर्भवासाच्या दुःखात ठेवू नको. कशाकरिता दिलं शरीर? देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. हे शरीर भजनाकरिता दिलं, पण लोक विसरून गेले. भजनाकरिता दिलं ना, महाराज सांगतात मग त्याचं नामस्मरण चिंतन करा. कारे नाटविषी कृपाळू देवासे, पोषितो जनासी एकला तो. प्रत्येकाचं भरण पोषण करणारा तो आहे. ही सृष्टी तुम्हाला मला चालताना जरी दिसत असले, तुम्ही आम्ही घरापासून इथपर्यंत चालत आलोय. आपल्या पायाने चालत आलो का देवाने चालत आणलं म्हणून आलोय? कुणीतरी बोला, देवाने आपल्याला चालवत इथपर्यंत आणलंय म्हणून आपण आलोय. आपण जर आपल्या पायाने चालत आलो असेल तर आपल्या ज्या दिवशी आत्मा निघून जाईल ना त्या दिवशी सुद्धा आपल्याला पाय असतील पण चालता येणार नाही. बाबा रवी बाबा बरोबर आहे ना? माऊली ज्ञानोबाराया सांगतात, ऐका. म्या बोलविल्यावे तू बोले, म्या चालविला सूर्य चाले, म्या हलविला प्राणो हले जो जगाते चालिता. हे वृक्षाचं पान जरी तुम्हाला मला हलताना दिसत असलं पण महाराज सांगतात त्याच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही. वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. तुम्ही आम्ही बोलतोय चालतोय हे सर्व काही त्याची सत्ता आहे महाराज, म्हणून म्हटलं जातं. चाले शरीर कोणाची सत्ते, चाले शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते कोण त्याच्या सत्तेने तुम्ही आम्ही चालू सुद्धा शकत नाही आणि बोलू सुद्धा शकत नाही. कीर्तन संपलं, भोजन केलं, संध्याकाळी घरी जाऊन झोपलो. झोपण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे, पण सकाळी उठण्याची जबाबदारी तुमची आमची नाही. सकाळी जर तुम्ही त्या ठिकाणी जर उठलाच नाही, एखाद्याला जर प्रश्न केला तर सहज एखादा म्हणेल माझी मुलं उठवतात. एखाद्या सद्ग्रस्ताला विचारलं तर सहज म्हणेल एखादी माझी पत्नी उठवते. पण जर त्या देवाने बंद बटन केलं तर घरातल्या आखी माणसं आली तरी सुद्धा उठू शकत नाही, कारण त्याची सत्ता आहे. म्हणून महाराज सांगतात कार्य नाठविषयी कृपाळू देवासे, त्याचं नामस्मरण चिंतन करा. पण करत असताना तसं देवाचं नामस्मरण चिंतन करू नका. मग शुद्ध सात्विक अंतकरणाने देवाच्या मंदिरात जा. आपल्या सप्ताहाला किती वर्ष झाली आता?
26व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना, 24व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना सर्व ग्रामस्थ मंडळी इथे येऊन बसलेले. त्या देवाला कधीतरी विचारलं पाहिजे, देवा एवढे दिवस झाले तुझी सेवा करतोय, कधी आम्हाला भेट देशील? पण त्याच्यासाठी शुद्ध आणि सात्विक अंतकरणाचा भाव पाहिजे. किती भाव पाहिजे? ऐका, सकाळची वेळ होती, समर्थ रामदास स्वामी भिक्षा मागण्याकरिता निघाले. प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन आवाज देत असताना सदग्रस्त त्या ठिकाणी भिक्षा वाटण्याकरिता बाहेर येत होते. आवाज एवढाच होता, ओम भवती भिक्षांदेही. आवाज दिल्याबरोबर ते घरातून ती माता पंच पक्वान्नाचं ताट वाढण्याकरिता समर्थ रामदास स्वामींना यायची. दररोजचा नित्यनेम एवढाच. पण आई, एक दिवस सकाळची वेळ होती, समर्थ रामदास स्वामी भिक्षा मागण्याकरिता निघाले. एका श्रीमंताच्या घरासमोर जाऊन उभे राहिले. बंगला, गाड्या, सर्व ऐश्वर्य असताना त्याच्या घरासमोर जाऊन उभा राहिल्याबरोबर आवाज दिला, ओम भवती भिक्षांदेही. आवाज दिल्याबरोबर त्या घरातून ती माता पंच पक्वान्नाचं ताट वाढण्याकरिता बाहेर आली. आणि बाहेर आल्याबरोबर समर्थ रामदास स्वामींना बोलू लागली, स्वामी आमच्या हातामध्ये असणारं पंच पक्वान्नाचं ताट घेण्याकरिता काहीतरी पुढं करा. समर्थ रामदास स्वामींनी बाबा आपल्या जवळ असणारी झोळी अशी समोर पुढं केली आणि झोळी समोर पुढे केल्याबरोबर पंच पक्वान्नाचं ताट त्या त्या ठिकाणी भिक्षेच्या झोळीमध्ये वाढलं आणि माघारी तोंड फिरवलं समर्थ रामदास स्वामींनी. माघारी तोंड फिरवल्याबरोबर मनामध्ये विचार आला, या माऊलीने शुद्ध सात्विक अंतकरणाने आपल्याला भोजन वाढलंय, याच्या मोबदले त्यांना काहीतरी दिलं पाहिजे. असा मनामध्ये विचार आल्याबरोबर लगेच मुखातून शब्द गेला, माते तुम्ही आम्हाला एवढं शुद्ध सात्विक अंतकरणाने भोजन वाढलंय ना, काय पाहिजे ते मागा, आम्ही देण्यासाठी तयार आहे. एक वारकरी संप्रदायातलं थोर व्यक्तिमत्व डॉक्टर बाबा सांगत असतात, संत न भगवंत कोणत्या रूपाने आपल्या घरी येईल, कधी येईल आणि कोणत्या दिवशी आपल्या जीवनातला उद्धार होईल हे सांगता येत नाही. गेली 24 वर्ष हनुमंतरायाची तुम्ही आम्ही सेवा करतोय. कोणत्या रूपाने हनुमंतराय आपल्या घरासमोर येतील, कोणत्या रूपाने ज्ञानोबाराय आपल्या घरासमोर येतील आणि आपल्या जीवनातला उद्धार कधी होईल सांगता येत नाही. म्हणून आलेल्या अतिथीला तांब्या भरून पाणी आणि चतकोर भाकर देणं आपल्या हिंदू संस्कृतीचं काम आहे. का बरं द्यायची तर त्याचं कारण एवढंच आहे, त्या देवाने तुम्हा आम्हाला देणाऱ्याच्या यादीमध्ये बसवलंय, मागणाऱ्याच्या यादीमध्ये बसवलं नाही, म्हणून देत जा. कोणत्या रूपाने ज्ञानोबा येतील, कोणत्या रूपाने जगाचा मालक आपल्या घरासमोर येईल सांगता येत नाही. ऐका, येतील पण ज्ञानोबाराय निघून जातील. हनुमंतराय कोणत्या रूपाने आपल्या घरासमोर येतील पण निघून जातील, कळायचे नाही आपल्याला. कसं आदरणीय बाबांचं एक वाक्य ऐका. एका सतग्रस्ताने कीर्तनामध्ये परिस असा शब्द ऐकला. परिसावरती असणारं सर्व चिंतन ऐकलं आणि परिसाचा त्या ठिकाणी लोखंडाला स्पर्श झाल्याबरोबर लोखंडाचं काय होतंय? माती होती. बरोबर आहे का चिकणेवाडीकर? मागा आवाज येतोय का माझा व्यवस्थित? तर त्याचा घुमल्यासारखा आवाज येतोय हो. इथं तर मला येतोय, मग मागं कसा येतोय मला माहित नाही. प्लेन करा.